मुरबाड MIDC मध्ये असणाऱ्या या कंपनीत गेली अनेक वर्षांपासून मुरबाडमधील भूमिपुत्र काम करत आहे. जवळपास 100हून अधिक कंत्राटी कामगार या कंपनीत असून गेली अनेक वर्षापासून हे कामगार आपल्या मागण्या व न्याय हक्कासाठी प्रयत्न करतायत. मात्र कामगारांना न्याय द्यायचं सोडून कंपनी व्यवस्थापकांनी या उलट कामगारांना कामावरून काढून टाकलं. त्यामुळे कामगारांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली. वेतन, PF भत्ते, बोनस अशा विविध मागण्यांसाठी कामगारांनी महाराष्ट्र इंजिनिअरिंग उद्योग कामगार संघटना CITU या संघटनेची स्थापना केली. संघटनेची स्थापना करतात कंपनी व्यवस्थापकांनी कामगारांना कोणतीही पूर्वसूचना न देता उलट कामगारांवर कंपनीत प्रवेश बंद केलाय. या विरोधात कामगारांनी कंपनी व्यवस्थापनावर तीव्र संताप व्यक्त केलाय. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत कारखान्याचा गेट सोडणार नाही असा निश्चय कामगारांनी केलाय. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.